सायंकाळी यावल तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. यावल प्रतिनिधी. गेल्या 2 दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने बळीराजा सुखावला आहे. गेल्या 24 तासांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे यावल शहरातील मुख्य रस्ते वाहनाविना रस्ते ओस पडले. आलेल्या पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आल्याचे दिसून येते. कोकणासह मध्य महाराष्ट्रात पुढील काही तासांत जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. गेल्या 24 तासांपासून जळगाव जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रात पुढील काही तासांत जोरदार पावसाची जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. तर मुंबईसह पुणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, ठाणे, पालघर, नाशिक, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याने कोकणातील रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. तर मुंबईसह पुणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, ठाणे, पालघर, नाशिक, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.